मित्रांनो नमस्कार. Successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, आपण जेव्हा कॉलेजमध्ये शिकत असतो तेव्हा आपण एक्झाम देत असतो. आपल्याला एक्झाम दिल्यानंतर एक डिग्री मिळते, म्हणजेच आपलं एज्युकेशन कंप्लीट झालं किंवा आपण एक्झाममध्ये पास झालो तर आपल्याला एक डिग्री मिळते, म्हणजेच पदवी मिळते आणि आपण पदवीधर प्राप्त होतो. आणि ही जी आपल्याला काही पदवी मिळते ती पदवी एका युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून मिळते, म्हणजे एका विद्यापीठाद्वारे आपल्याला ती पदवी प्रोव्हाइड केली जाते. तर विद्यापीठ हा परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे. या टॉपिकवर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात की कोणतं विद्यापीठ कोणत्या शहरामध्ये आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत, महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठं आणि ती कुठल्या शहरामध्ये आहेत. तर चला या व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता आपण सुरुवात करूयात. तर आपला पहिला प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर या यशवंतराव चव्हाण महाविद्यापीठ, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नाशिक या शहरामध्ये आहे. नाशिक हे जे काही शहर आहे ते द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे आणि हे जे शहर आहे ते गोदावरी नदीच्या काठावर वसलेले शहर आहे. या विद्यापीठाची जी स्थापना आहे ती 1989ला झाली होती. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ हे कोणत्या शहरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नागपूर या शहरामध्ये हे विद्यापीठ आहे आणि हे शहर नाग या नदीकाठावर वसलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे एक उत्कृष्ट असे संत होते आणि भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना सर्वप्रथम राष्ट्रसंत या उपाधीने गौरवले होते. आपला तिसरा प्रश्न आहे, संत गाडगे बाबा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमरावती. अमरावती या शहरामध्ये संत गाडगे बाबा विद्यापीठ आहे. संत गाडगे बाबांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की हे स्वच्छता खूप ठेवायचे. त्यांनी जगाला स्वच्छतेचा जणू काही मंत्रच दिलेला होता. अमरावती हे शहर बोरांसाठी प्रसिद्ध आहे.
आपला चौथा प्रश्न आहे, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? यालाच आपण शॉर्टमध्ये SNDT विद्यापीठ असं म्हणतो. तर हे विद्यापीठ मुंबई या शहरामध्ये आहे. मुंबई या शहराला विविध प्रकारचे नावं आहेत, जसं की स्वप्नांची नगरी, मायानगरी, त्याचबरोबर इत्यादी नावं या शहराला आहे. या शहरामध्ये खूप काही प्रसिद्ध ठिकाणं सुद्धा आहेत आणि इथलाच अरबी समुद्र हा आपल्या भारतातील सर्वात मोठा समुद्र आहे. या विद्यापीठाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हे विद्यापीठ भारतातील सर्वात अगोदर स्थापन झालेलं विद्यापीठ आहे. धोंडो केशव कर्वे यांनी या विद्यापीठाची स्थापना 1916 या साली केली होती. आपला पुढचा प्रश्न आहे, वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे परभणी या शहरामध्ये हे विद्यापीठ आहे. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि 11 वर्ष ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर त्यांनी हा विक्रम घडवलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री जर कोणी असतील तर ते नाव म्हणजे वसंतराव नाईक. या ठिकाणी आपला पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. औरंगाबाद या शहराचे आधीचे नाव होते खडकी. त्यानंतर औरंगजेब तिथे आला 1679ला आणि त्याने औरंगाबाद हे नाव त्या शहराला दिले आणि त्यानंतर आत्ता त्याचं नामकरण झालं आणि ते नाव ठेवण्यात आलं छत्रपती संभाजीनगर, जे की धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. पुणे या शहरामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे. सावित्रीबाई फुले ह्या महाराष्ट्रातील पहिल्या शिक्षिका, भारतातील पहिल्या म्हणजे भारतातीलच पहिल्या शिक्षिका, पहिल्या प्राध्यापिका होत्या. त्यानंतर पुणे या शहराला काय म्हटलं जातं? शिक्षणाचे माहेरघर, विद्येचे माहेरघर असं या शहराला म्हटलं जातं. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राहुरी या शहरामध्ये आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. महात्मा फुले हे स्त्री शिक्षणाचे जनक असं त्यांना म्हटलं जातं आणि कृषी विद्यापीठ आहे ते. तर त्यांनी शेतकऱ्यांसंबंधीचं त्यांचं जे कार्य आहे ते त्यांच्या शेतकऱ्याचा असोड या ग्रंथामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यांनी शेतकऱ्याचा असोड हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा गुलामगिरी हा सुद्धा एक ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्यानंतर त्यांनी सत्यशोधक समाजाची सुद्धा स्थापना केलेली होती 1873मध्ये. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, संत रामानुजाचार्य विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नांदेड. नांदेड या शहरामध्ये आहे संत रामानुजाचार्य विद्यापीठ. आणि हे शहर सुद्धा कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे? तर गोदावरी या नदीच्या काठावर हे शहर वसलेले आहे. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. तिलाच आपण बृहद गंगा म्हणजेच दक्षिणची गंगा या नावाने सुद्धा ओळखतो. या नदीचा उगम जो आहे तो ब्रह्मगिरी पर्वतरांगांमधून होतो आणि नाशिक त्र्यंबकेश्वर हे या नदीच्या उगमाचे स्थान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर. कोल्हापूर या शहरामध्ये आहे छत्रपती श्री शिवाजी विद्यापीठ. तर मित्र हो, आपण बघितले महाराष्ट्रातील काही महत्त्वाची विद्यापीठं आणि ती कुठल्या शहरामध्ये आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.